आणि ज्या बॉलचा टप्पा आणि दिशा अप्रतिम होती, आला तो डॉट. समोर आहेत मनीष मांढरे.
मनीष मांढरे एक खुल्या गटातील खेळाडू आहे, हा बॉल खेळतील. ओ टप्पा पडल्यानंतर अतिरिक्त उसळी घेणारा बॉल अगदी यष्टी रक्षकाला बीट गेले, पाठीमागच्या दिशेने प्रोटेक्शन खूप चांगलं राहिलं. येतोय तो डॉट बॉल, पण एक चांगला बॉल.
निश्चित पहिला बॉल ज्यावेळेस बुंदा बॉल टाकला त्यावेळेस या बॉलचा पाठीमागे टप्पा ओढला आणि अतिरिक्त उसळी बॉलला प्रदान केली. वेगाने आणि उसळणारा बॉल पाठीमागे गेला, फ्लाय स्लिपला अडवला गेला, कोणतीही धाव नाहीये.
बेस्ट वर्सेस बेस्ट मुकाबला तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा बॉल आहे, पंचांचं बोट आकाशाकडे, एल बी डब्ल्यू पहिली विकेट मिळते आणि कोण बाद होतोय तर मनीष मांढरे, एक मोठी विकेट मिळते.
निश्चित हा धक्का फार मोठा आहे चवणेश्वर इलेव्हनला, कारण मनीष मांढरे असे खेळाडू आहेत जे होत्याचं नव्हतं करू शकतात, ही क्षमता त्यांच्याकडे कलाटणी देऊ शकतात. परंतु बा या विकेटने या सामन्याला कलाटणी मिळाली का? कारण जिथे तीन यष्ट्यांच्या समोर पकडण्याचा प्रयत्न अमर शेलार वागदर यांचा चांगला झाला, तीन यष्ट्यांच्या समोर त्यांना पकडलं गेलं, लेग बिफोर विकेटचे शिकार झाले. तीन प्रकार येतात, body before wicket, shoulder before wicket आणि लेग बिफोर विकेट, असे असणारे तीन प्रकार आहेत. परंतु भारतीय टीमकडून सर्वात पहिली अशा प्रकारची विकेट कोणी घेतली तर सी के नायडू यांच्या नावाची दखल घ्यावी लागते आणि या सामन्यामध्ये अमर शेलार वागदर यांच्या नावी.
अमर शेलार यांचं कौतुक करावं लागेल. निलेश सर, पहिला बॉल अगदी बुंदा बॉल टाकला, तदनंतर दुसरा बॉल थोडासा टप्पा पाठी खेचला, बॉलला जास्त बाउन्स केलं, बॉलनी अतिरिक्त उसळी घेतली होती. पण तिसऱ्या बॉलचं मी कौतुक करेन, अगदी मिडल एसटीवरती टाकलेला बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केला आणि तो बॉल हुकला आणि एल बी डब्ल्यू ची पहिली विकेट मिळते इथे अमर शेलार यांना.
निश्चित हाय बॉल थोडासा त्यांनी पुढे टाकला, दिशा चांगली, टप्पा चांगला. पुढचा बॉल
अनिल जाधव खेळतील. ओ या बॉलवरती खेळण्याचा प्रयत्न आहे, पुन्हा एकदा बॅट्समनला बीट केलंय. चांगली बॉलिंग अमर शेलार यांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. निलेश सर, एका बाजूला तुम्ही जर पाहिलं तर संघ मालक आहेत श्री प्रताप शेलार साहेब, तर दुसऱ्या बाजूला संघ मालक आहेत डब्ल्यू पी एल ही स्पर्धा कोण विसरेल, डब्ल्यू पी एल स्पर्धेचे सर्वे सर्व आदरणीय पंकजदादा वाडकर. या दोन संघ मालकांच्या मध्ये ही लढत पाहायला मिळते. एका बाजूला वाई आहे तर एका बाजूला जावली आहे.
निश्चित ही पुन्हा एकदा लढत आपल्याला पाहायला मिळेल, परंतु खेळाडू वेगवेगळे आहेत. समोरच्या बाजूला क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येतील का? हो आलेत, आणखीन एका विकेटचं पतन होत आहे. धक्का क्रमांक दोन, धावसंख्या आहे शून्य.
What a bowling यार, जबरदस्त बॉलिंग. काय लाईन लेंथ राहिली, टप्पा अचूक राहिला, लाईन अचूक राहिली. दुसऱ्या विकेटचं पतन होतंय. रिप्ले मध्ये पाहू शकता क्षितिज प्रकाश मोरे, एक मोठी विकेट इथे मिळताना पाहायला मिळते. या बॉलला अगदी त्यांनी हवेत खेळलं, कॅचही खूप चांगला झाला. दुसऱ्या विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. निलेश सर, काय बॉलिंग आहे यार. पाच बॉल त्यांनी हाताळलेत, आतापर्यंत कोणतीही रन या ठिकाणी त्यांनी दिलेली नाही, दोन विकेट्स प्राप्त केल्यात. What a bowling यार, Amar Shelar, you are great.
निश्चित त्यांचा खेळ बहरलेला आहे. नियंत्रित टप्प्यावरती केलेली गोलंदाजी, भेदकता पहा, दाहकता पहा गोलंदाजीमधली अप्रतिम आहे. आणि या सामन्यातलं हे निर्धाव षटक येईल का? परंतु I P एलचा इतिहासाचा जर आपण आढावा घेतला ना, तर I P एलच्या इतिहासातलं पहिलं निर्धाव षटक हे ग्लेन मेगरा यांनी टाकलं होतं. आणि इकडे आता अमर शेलार या प्रीमियर लीग मध्ये तो कारनामा करतील का? शेवटचा बॉल आहे.
हो, नक्कीच एक निर्धाव षटक येईल का पाहणं गरजेचं आहे. बॅटिंगसाठी तुम्ही पाहताय साहिल बनगे आलेत. हा बॉल पुन्हा एकदा एक चांगला बॉल, बॅटची लिडिंग एज आहे, पाठीमागच्या दिशेने बॉल निर्धाव आहे. पहिलं मेडन षटक हाताळलंय. पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व क्रमांक एक मध्ये मेडन षटक हाताळणारा बॉलर कोण असेल तर निलेश सर आहे. दुसरा बॉलर आहेत अमर शेलार.